Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभो नमः, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. एका गाणगापुरामध्ये एक साठ वर्षाची महिला होती. ती दररोज आपल्या गुरुच्या दर्शनासाठी जात असे. एके दिवशी तिच्यावर गुरु प्रसन्न झाले आणि गुरूंनी तिला आशीर्वाद दिला की पुत्र स पुत्रवती भव. असा आशीर्वाद दिल्यावर ती खूप हसली. त्याची सुंदर कथा या अध्यायामध्ये आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, स्किप बिलकुलही करू नका. गाणगापुरामध्ये एक साठ वर्ष वयाची गंगा नावाची स्त्री श्री गुरुच्या दर्शनास नेहमी येत असे व त्याची नित्यपूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमाने श्री गुरूंना पूजा निरांजन करून ओवाळत असे. असा तिचा नित्यकर्म फार वर्ष चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्री गुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी रोज तू निरांजन आणतेस, तर तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोचपणे सांग. नारायण आणि गौरीनाथ शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा तुझी पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही निपुत्रिक असल्यामुळे इहपरगतीस मुकलो असून दुर्भागी आहोत. पुत्राविना हा जन्म आमचा व्यर्थ गेला आहे. पुढील जन्म तरी आमचा पुत्र व्हावा यासाठी आपली सेवा करत आहे, असं ती गुरुला म्हणू लागली. तिचे वचन ऐकून श्री गुरु हसू लागले. पुढचा जन्म कोणाला माहीत आहे? तुला याच जन्मी चांगला सुलक्षणी मुलगा किंवा मुली होतील. श्री गुरुचे हे वचन ऐकून तिने हात जोडून श्री गुरूंना विनंती केली. स्वामी, माझ्या वयाला साठ वर्ष पूर्ण झाली आहेत. मी आता रजस्वाला सुद्धा होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रते केली, तीर्थे हिंडली. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला सुद्धा प्रदक्षिणा घातल्या. सेवा कर करता करता माझा जन्म संपत आला आहे. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात. या जन्मी पुत्र होतील असे सुद्धा तुम्ही म्हणत आहात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पूर्ण व्हावी असे मी तुम्हाला म्हणत आहे. पिंपळाची सुद्धा सेवा करत आहे. मग ते तिचे बोलणे ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, माझी आत्ता पिंपळाची सुद्धा सेवा चालू आहे. मला मुलगा होण्यासाठी मी भरपूर तपश्चर्या केली, भरपूर सेवा केल्या, भरपूर काही उपास तपास केला, पण माझं काहीही झालं नाही. आणि आत्ता तुम्ही म्हणत आहात की मला पुत्र होईल, असं तिचं सगळं बोलणं ऐकून श्री गुरु हसू लागले. अश्वसेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. पिंपळाच्या झाडाची सेवा करणं हे खूप मोठं भाग्य असतं, हे तिला समजावून सांगू लागले. तू आत्ताच पिंपळाच्या वृक्षाला दोष दिलास, पण त्याचा महिमा खूप अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती केलेले असतात. आता माझे तू ऐक, संगमावर जा. भीमा व अमरजा संगमावरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे, तेथे मीही चाललो आहे.
तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल. श्रीगुरूचे वचन ऐकून त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला, साष्टांग दंडवत घातला आणि हात जोडून भक्तिपूर्वक तिने त्यांना विनंती केली. गुरुचे वाक्य म्हणजे कामधेनू असे वेद पुराण सांगतात. आता मी शंका न घेता स्वामीची सेवा करीन असा तिने दृढ निश्चय मनी केला आणि ती श्रीगुरूच्या चरणी लीन झाली. श्रीगुरूची आज्ञा प्राप्त करून ती संगमावर गेली. तिथे षष्टकुळ नावाच्या तीर्थात तिने स्नान केले आणि पिंपळाची ती सेवा करू लागली. जशी गुरुची आज्ञा होती तशीच तीन दिवस तीन रात्री पिंपळाची तिने आराधना केली. तिसऱ्या दिवशी तिला रात्री स्वप्न पडले. तिच्या स्वप्नात एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा, तिथे श्री गुरुनाथ आहेत, त्यांना सात प्रदक्षिणा घाल, मग भक्तिभावाने नमस्कार कर, ते तुला जे देतील ते लगेचच भक्षण कर. स्वप्नात असे पाहून तिने श्री गुरुचे नाथ आहेत हेच तिच्या लक्षात आले आणि मग ती लगेचच जागी झाली. अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपण इच्छिलेले फळ तत्काळ मिळणार आहे असा विचार तिच्या मनामध्ये आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला दोन फळे दिली व म्हटले, आता ही दोन फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. ती लगेचच त्या स्त्रीने ते व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले की ती घरी आल्यानंतर तिने ती दोन फळे लगेचच तिथं मंदिरात खाल्ली. आनंदाने खूप प्रसन्न मनाने तिने श्री गुरुला वंदन केले, साष्टांग नमस्कार केला आणि असे घडले, ती घरी परत आली. त्याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळेस ती रजस्वाला झाली. म्हणजे साठ वर्षाची स्त्री असल्यामुळे तिला मासिक धर्म बंद झाला होता आणि गुरुच्या आशीर्वादामुळे, गुरुच्या कृपेमुळे दोन फळे तिने खाल्ली आणि तीन दिवसाचे पिंपळाच्या झाडाचे व्रतही तिने पूर्ण केले होते. ते व्रत पूर्ण झाल्यानंतर ती ते दोन फळं खाल्ल्यानंतर संध्याकाळी घरी आल्यावर तिला मासिक धर्म आला. चौथ्या दिवशी न्हावून ती श्री गुरु दर्शनास आली. पतीसह एकाग्र मनाने श्री गुरुचे तिने पूजन केले. श्री गुरूंना त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा त्यांनी आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे त्या स्त्रीला गर्भधारणा झाली. नऊ महिने पूर्ण झाल्यावर शुभ दिवशी ती प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर दहा दिवसांनी ती स्त्री कन्येला घेऊन श्री गुरुच्या दर्शनासाठी आली. तिने भक्तिभावाने त्या बालिकेस घेऊन श्रीगुरूच्या पायावर ठेवले आणि अनन्य भावेने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती श्रीगुरूला म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही. सरस्वती मात्रा घरा सरस्वती माता माझ्या घला घरामध्ये आली आहे. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा.
पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची खूप मोठी ख्याती झाली. तिच्या मुलीच्या पतीचे पतीने यज्ञ केला. त्याचे दीक्षित हे नाव चारी राष्ट्रात प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल ते तर वर देतातच. म्हणून श्रीगुरूंनी अनन्य भावेने भक्ती करावी. बघा, श्रीगुरूच्या कृपेमुळं त्या साठ वर्षाच्या स्त्रीला सर्वप्रथम एक मुलगी झाली. मुलगी होऊनसुद्धा त्या स्त्रीचे मन समाधान झाले नव्हते. ती गुरुचे वचन म्हणून दर्शनासाठी गेल्यानंतर ती श्रीगुरूला म्हणू लागली की तुम्ही तर मला पुत्र होईल असा आशीर्वाद दिला होता, पण माझ्या घरामध्ये पुत्र न होता मुलगी झाली आहे. मुलगी माझी सरस्वती झाली आहे, असं ती म्हणू लागली. परत तिला गुरूंनी आशीर्वाद दिला की तुला पुढच्या वेळेस मुलगा होईल. आणि तसंच असं झालं की तिला पुढच्या वेळेस मुलगा झाला. बघा, श्री गुरुच्या कृपेमुळं काय होऊ शकत नाही. श्री गुरुच्या कृपेमुळं काहीही होऊ शकतं. अशक्यही शक्य करतील स्वामी. हे श्री गुरुचं वाक्य, श्री स्वामी समर्थाचं वाक्य तुम्ही नेहमी सतत लक्षात ठेवायचं आहे. आजचा जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.